रोजच्या धकाधकीच्या जीवनातून काही क्षण स्वतःसाठी सुद्धा जगता आले पाहिजेत. आनंदच्या राजेश खन्नाच्या भाषेत सांगायचे झाल्यास, बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं, अशा आशयाचे कथानक असलेले सिनेमांची निर्मिती अशाच marathi सिनेमा इंडस्ट्रीत होताना दिसते. कारण प्रेक्षकांचा त्यांना मिळत असलेला सकारात्मक असा प्रतिसाद. झिम्माचे दोन भाग शिवाय बाई पण भारी देवा या सिनेमांच्या यशाने यावर शिक्कामोर्तब केलंय. अशाच आशयाचा पण या ठिकाणी बाप मुलाच्या नात्याची भावनिक पार्श्वभूमी असलेला ole aale आज रिलीज झालाय. चल जीवी लईये या गुजराती सिनेमाचा रिमेक म्हणजे ole aale. दिग्दर्शकही तेच आहेत, विपुल मेहता. नटसम्राट आपला माणूस नंतर यावेळी तुमचा आमचा सर्वांचा लाडका nana patekar marathi सिनेमात एका स्वच्छंद आयुष्य जगण्याचा संदेश देणाऱ्या एका धमाल विनोदी भूमिकेत दिसतोय. हे ट्रेलरमध्ये बघून निश्चित चित्रपटाविषयी उत्सुकता वाढली होती. मग अखेर कसा आहे ole aale, बोलूयात. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे nana patekar आणि siddharth chandekar प्रमुख भूमिकेत प्रदर्शित झालेला सिनेमा ole aale. मित्रांनो, कथानकाबद्दल मी इथे अगदी थोडक्यात सांगेन, कारण मला कथा पटकथा यापेक्षा ole aale हा स्वतःसाठी, आपल्या कुटुंबियांसाठी वेळ काढून जीवन आनंदाने कसे जगावे यावर भाष्य करणारा एक सुंदर प्रवास वाटला. ओंकार लेले उर्फ ओले म्हणजे nana patekar आणि त्यांचा मुलगा आहे आदित्य लेले siddharth chandekar म्हणजे आले. आईच्या निधनानंतर हे दोघे बापल्योक पुण्यात राहत आहेत. सोबतीला घरकामाला आहे बाबूराव, जी भूमिका मकरंद अनासपुरेने केली. आदित्य तसा मोठा बिझनेसमॅन आहे, पैसा म्हणाल तर अगदी बक्कळ आहे, पण स्वतःसाठी आणि त्याच्या वडिलांसाठी आदित्यकडे अजिबात वेळ नाही. दिसायला देखणा, खूप श्रीमंत, पण अजूनही बॅचलर आहे, कारण वेळ नाही. आदित्यला सतत काम करायचंय, आपला व्यवसाय जगभरात न्यायचा आहे. आदित्यने या सर्व रोजच्या ऑफिसच्या धावपळीतून क्षणभर तरी स्वतःसाठी वेळ काढावा, आपल्यासोबत काही काळ घालवावा, गप्पा माराव्यात, यासाठी ओंकार लेले यांची खूप धडपड चालू असते, पण सर्व व्यर्थ. आदित्यला असा कुठल्याही प्रकारचा वेळ घालवणे म्हणजे निरर्थक वाटत असते. ओंकार विनवणी करून करून थकतात, पण आदित्य काही केल्या ऐकत नसतो. मग एके दिवशी अचानक एक अशी घटना घडते ज्यामुळे हे दोघेही बापल्योक सोबत स्वैर भ्रमंती करण्यासाठी म्हणून काही मोजकेच असलेले क्षण सोबत घालवायला म्हणून वडील मुलाचं नातं परत एकवार जगण्यासाठी म्हणून एकदाचे घराबाहेर पडतात. आता ही घटना कोणती आणि हे मोजकेच क्षण कसे आणि कोणाचे, म्हणजे ओलेचे की आलेचे का इतर कोणाचे, हे इथं सांगणं जरा स्पॉयलर ठरेल. पण तुम्ही जरी काही अंदाज लावत असाल तरी लेखकाने कथेच्या अखेरीस सर्वांसाठी एक ट्विस्ट, धक्कातंत्र वाढून ठेवलंय, त्यामुळे तुमचा गेससुद्धा फार काही उपयोगाचा नाही. मित्रांनो, ओले आलेमध्ये काय नाविन्य आहे असे तुम्ही विचाराल तर मी म्हणेल काही नाही. अशा आशयाचे अनेक हिंदी अथवा marathi सिनेमे यापूर्वी सुद्धा आपण सर्वांनी पाहिले, परंतु तरीही ole aale आपले भरपूर मनोरंजन करतो. याची दोन प्रमुख कारणे मला जाणवली. एक तर nana patekar यांचा धमाल अभिनय. धीर गंभीर भूमिकेत सहज बसणारा नाना इथे अगदी हलक्या फुलक्या भूमिकेतही सहज वावरलाय, इतका सहज वावरलाय की क्या कहने. दुसरे कारण ओले आलेची कथा, पटकथा आणि संवाद. दिग्दर्शकासोबतच कथा पटकथा विपुल मेहता यांची आहे, तर संवाद आहेत गणेश पंडित यांचे. मध्यंतरानंतर काही वेळाने, खास करून प्री क्लायमॅक्सच्या थोडंसं आधी, चित्रपटाची गती मंदावते, स्लो होतो, काही सीन्स रिपिटेटिव्ह वाटतात, पण तेवढा पोर्शन जर तुम्ही वगळला तर ole aale तुमचे मस्त मनोरंजन करतो. नाना आणि सिद्धार्थ यांची वडील मुलाची ऑन स्क्रीन फुल टू धमाल केमिस्ट्री आपल्याला इथे बघायला मिळते. विनोदी प्रसंगांची पेरणी पटकथेत ठिकठिकाणी केलेली आहे आणि त्या प्रसंगांमध्ये नानाच्या तोंडी असलेले संवाद आणि त्यांचा सुंदर अभिनय प्रेक्षकांना भरपूर हसवतात. पण मित्रांनो, ole aale म्हणजे केवळ एक टाइमपास फन राईड सिनेमा आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकत आहात. चित्रपटात विनोदाच्या बरोबरीने भावनिक प्रसंगांची रेलचेल सुद्धा आहे. काही प्रसंग तर हमखास तुम्हाला रडवतील इतके इमोशनल आहेत. विपुल मेहता यांनी आपल्या एकदम क्रिस्पी अशा पटकथेने आणि एकदम मॅच्युअर अशा दिग्दर्शनाने या कॉमेडी आणि इमोशन्सचा समतोल व्यवस्थित सांभाळला आहे. क्लायमॅक्सला दिलेला ट्विस्ट अथवा धक्का तर चित्रपटाचा हाय पॉइंट ठरतो. नाना यांच्या सर्वांग सुंदर अभिनयाला तितक्याच सहजतेने कॉम्प्लिमेंट केले आहे सिद्धार्थ चांदेकरने. खरं तर नानासमोर सिद्धार्थ झाकला जाईल याची मला शक्यता वाटत होती, पण सिद्धार्थने ते खोटं ठरवलंय. कायराच्या भूमिकेत sayalisanjeev आणि डॉक्टर पल्लवी यांच्या भूमिकेत तन्वी आझमी यांचंही काम छान झालंय. मकरंद अनासपुरे सारख्या अभिनेत्याला इतक्या छोट्या भूमिकेत बघणं मात्र जमत नाही. गीत संगीताच्या बाबतीत बोलायचे झाल्यास मंदार चोळकरने लिहिलेली दोनच गाणी आहेत. एक आहे झगमगा हे शीर्षक गीत आणि दुसरं आहे फुलपाखरू, ज्याला सचिन जिगर यांनी संगीत दिलंय. दोन्ही गाणी कथानकासोबत जाणारी आहेत, कथानकाला पुढे नेणारी आहेत आणि अर्थपूर्ण आहेत, ज्याला सचिन जिगर यांनी अत्यंत श्रवणीय असं संगीत दिलंय.
चित्रपटाचं छायांकन, फोटोग्राफी अत्यंत नेत्रदीपक आहे. प्रत्येक फ्रेम जास्तीत जास्त सुंदर कशी दिसेल याची काळजी फोटोग्राफर गुलाम NS यांनी घेतली आहे. पार्श्वसंगीत, BGM, editing, संकलन या बाबतीतही चित्रपट उजवा आहे. एकंदरीत मित्रांनो, अजिबात चुकवू नये अशी कलाकृती आहे ole aale. जीवन जगण्याचं सुंदर तत्वज्ञान अगदी सोप्या भाषेत सांगणारा हा ole aale सहकुटुंब आणि सहपरिवार बघावा असा आहे. आउट ऑफ 5 मी ओले आलेला देईल 4 स्टार. अवश्य बघा. मित्रांनो, तुम्हाला आमचा ओले आलेचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.